नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण ख्रिसमस स्पेशल कप केक बनवणार आहे. बघा, ती पण पौष्टिक, मुलांना आवडेल असं पदार्थ यात घातले तर आणि केक कप बनवणार आहे. अगदी सहज कुणीही बनवेल आणि जाळीदार आपला हे केक बघा, बघता क्षणी तुम्हाला तर दिसत असेल किती जाळी झाली आपल्या केकला आणि लुसलुशीत झाला आहे, मऊ पोकाळ कापसासारखा झाला आहे. बघा किती टम्म फुगला आहे अजून. सहज सोप्या पद्धतीने आपण आज बनवणार आहे पौष्टिक अशा पद्धतीने. बघा, हा केक बघता क्षणी सगळ्यांनाच आवडणार आहे आणि आपल्याला कधी पण असं गोड पदार्थ खाऊ वाटलं तर आपण असं बनवू शकतो सोप्या पद्धतीने. त्यासाठी मी लागणार बघा एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक वाटी रवा घेतला, बारीक रवा घेतला आहे, साखर अर्धी वाटी घेतली. आता आपण मिक्सरच्या भांड्यात सगळं घालूया. साखर घालूया प्रथम, रवा घालूया, गव्हाचं पीठ घालूया आणि तेल घेतले. बघा, सगळं जिन्नस मी मोजूनच घेतलं. तर तेल पण चार पाच वेलची घेतले, चवीपुरतं मीठ घालायचं, थोडंसं घालायचं मीठ गोड पदार्थाला. आणि एक वाटी दूध घेतले, लागलंच तर आपण थोडंसं पुन्हा नंतर वापरणार आहे. बेकिंग पावडर घाले, बेकिंग सोडा घाले, खायचा सोडा आहे ते, वरून दूध घाले. आता मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेऊया. इकडं टोप ठेवला मी, आज पातेलमध्ये आपण केक बनवतोय. मीठ घालूया आपण, मी पहिलं पण मीठ वापरलेलं आहे बघा. मीठ घालून एक दहा मिनटं टोप गरम करायला ठेवायचं आपण झाकून. तर आपण हे सगळं मिक्सर मिश्रण वाटून घ्यायचं आहे, मिक्सरमधून फिरवून घ्यायचं, जास्त भांडी पण नाही भरवायची. आता ब मीठ टाकले मुलांचं आवडीचं पौष्टिक आणि परत एकदा फिरवून घेतले. बघा, जास्त आपण भांडी पण भरवणार आहे, सगळं मिक्सरच्या भांड्यातच आपण घालून वाटून घेतलेलं बघा फिरवून असं बेटर बनवून घेतलं. ही कप घेतल्यात मी, कपाला थोडंसं तेल लावून घेऊया आपण. पटकन ही केक कप तयार होते बघा. चारही कपाला आपण तेल लावून घेऊया. आता मिश्रण घालूया आपण त्यात. आपल्या केक बनवताना सगळं काय पसारा पण पडत नाही बघा, एकाच भांड्यात आपण सगळं घेतलेलं आहे. आता एकाच चमच्यानं आपण कपात मिश्रण सोडून घेऊया अशा पद्धतीनं. चारही कपात आपण अर्धा अर्धा कप भरणार आहे, फुल भरायचं नाही, नाही फुगून लई टम्म येते, अर्धाच घ्यायचा आपल्याला.
आणि थोडंसं आदळून घ्यायचं, म्हणजे आपटून म्हणजे टिप करायचं. हवा भरलेली असते तर हवा मोकळं राहते, तर आपलं थोडंसं आदळल्यानंतर हवा निघून जाते त्याच्यातली बघा. तर अशा पद्धतीने आपण मिश्रण घालून घेऊया. थोडंसं वरती अजून थोडं थोडं घालूया आपण. आदळल्यावर थोडंसं खाली गेलं बघा, नंतर मिश्रण थोडं घालूया. अगदी सहज कोणीही बनवला इतका सोपा केक बनतोय बघा ही, गव्हाच्या पिठाचा आणि रव्याचा पौष्टिक, मुलांचा आवडीचे पदार्थ घातला. तर त्रुटी फ्रुटी थोडी घालूया आपण. गव्हाचं पीठ लावून घेतलं होतं तळाला जाऊन बसते म्हणून, एकाच कलरचे. थोडंसं मगच बी घालूया आपण, म्हणजे भोपळ्याचं बी ठेवलं होतं माझ्याकडे होतं, मी हे घरीच बनवलं होतं, मी ते ठेवलं होतं, ते वरून घालूया आपण. अशा पद्धतीने मी कप भरून घेतलं. राहिलेलं मिश्रण एका डब्यात मी परत करणार आहे दुसरीकडे. आता टोप पण गरम झाला आहे, आपल्या टोपात ठेवूया आपण. कप असंच ठेवायचं आणि पंचवीस ते तीस मिनिटात आपलं केक तयार होते बघा. तीस मिनिटांना आपण उघडून बघणार, झाकण काढून बघायचं, झाकण ठेवूया आणि वर एक जड वस्तू ठेवायची, हवा जाणार नाही, वाफ. तीस मिनटं झाले ते आपण झाकण आता काढून घेऊया. बघा काय वा काय मस्त केक फुगलाय बघा, टम किती वरती आलाय बघा. तर आपण एका काडीने बघूया असं, तुम्ही सुरीने बघा, अजिबात चिटकत नाही बघा. केक आपलं तयार झालं तर काढून घेऊया एक एक कप. अजून त्याला वरून आपण सजवणार आहे, मुलांना आवडेल असं पदार्थ लावणार आहे बघा, गोड चॉकलेट मस्त झाले ते ना खूप, अजिबात हाताला चिटकत नाही आता, असं सहज निघतोय बघा, अजिबात कपाला चिटकला नाही. किती पोकळ झाले ते लुसलुशीत बघा, जाळीदार आपला केक झालाय, कपाला अजिबात चिटकत नाही, पटकन निघून निघून येतोय कप. सगळं कप आपलं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपला केक झाला आहे बघा. सगळ्यांनाच आवडेल, मोठ्यांना सुद्धा आवडणारा हा केक आहे. तर मी एका डब्यात एक करून घेतला, तो पण ठेवला आहे तिथं. केक आपण कापून घेऊ बघा, तुम्हाला दाखवते किती जाळी आली आपल्या केकला, मऊ लुसलुशीत झालाय नाही, अगदीच खूप टेस्टी झालाय केक, चवीला तर अप्रतिम झालाय.
आता आपण केकला थोडंसं चॉकलेट लावून घेणार आहे. आता इथं मी चॉकलेट कॅडबरी घेतलेली आहे बघा. एक पाच सहा पीस आपण आता बारीक बारीक कट करून घेणार आहे आणि गरम पाण्यात ते ठेवायचं आपल्याला नितळायला. आता बारीक करून घेऊया कट. आपण आज चॉकलेट वापरलं नाही ना, त्यामुळं आपण आता लहान मुलांना आवडणारसारखं आपण हे केक बनवला आहे. त्यासाठी आपण चॉकलेट लावणार आहे वरतून, मग तर लयच मुलं आवडीने खाणार आहे ती बघा. याची अजून टेस्ट वाढवणार आहे. असं मी बारीक बारीक पीस करून घेतलं. तर आता एका बाउलमध्ये बारक्या छोट्या घेऊया आणि गरम पाण्यात नितळायला ठेवायचं. पाणी गरम करून घेतले मी, गॅसवर ठेवलं, त्याच्यावर ठेव नितळून घेतले बघा चॉकलेट. तर वरून असं चॉकलेट लावूया आपण. मुलांना काय मोठ्यांना पण आवडणार आहे बघा, आवडीने ही केक खाणार आहे ते चॉकलेट लावलेला. मस्त झाले आणि दिसायला पण खूप सुंदर झाला आहे बघा. तुम्ही पण नक्कीच क्रिसमसला उद्या बनवा, छोट्या मुलांसाठी मोठ्यांसाठी. खूप टेस्टी झाला आहे. केकची रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. ज्याने कोणी नाही केलं नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटू रेसिपीमध्ये. रेसिपी बघितल्यास धन्यवाद. Bye bye.